शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, PM किसानचा 21वा हप्ता या तारखेच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो शेतकरी मित्र या आपल्या विश्वसनीय अशा यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, आता PM किसानच्या 21व्या हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेलं हे एक विश्वसनीय आणि महत्त्वपूर्ण असं चॅनल आहे. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सरकारी योजनांच्या बाबत सोबतच शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. मग बाजारभाव असू द्यात, शासकीय निर्णय असू द्यात, कापसाचे भाव असू द्यात, कोणत्या मार्केटमध्ये किती प्रकारचे भाव मिळत आहेत ते संपूर्ण माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर लवकरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो, भारतातील कृषी क्षेत्राचा कणा असलेल्या कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधार ठरलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याची प्रतीक्षा महाराष्ट्रातील शेतकरी मोठ्या आतुरतेने करत आहेत. या योजनेतून मिळणारे पैसे शेतकऱ्यांसाठी शेतीच्या कामात मोठी मदत करतात. सध्या जम्मू काश्मीर, पंजाब, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या चार राज्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता वेळेआधीच जमा करण्यात आला आहे. या राज्यांमध्ये नुकसान झालेल्या अतिवृष्टी, पूर आणि भूस्खलनामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई म्हणून सरकारने हा निधी लवकर जाहीर केला आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची वेळ. वर नमूद केलेल्या राज्यांव्यतिरिक्त महाराष्ट्रांसह इतर राज्यांतील शेतकऱ्यांसाठी हा 21वा हप्ता कधी जमा होणार हा मोठा प्रश्न आहे. मीडिया रिपोर्टनुसार केंद्र सरकार दिवाळीपूर्वी म्हणजेच 20 ऑक्टोबर 2025पर्यंत उर्वरित सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता जमा करण्याची शक्यता आहे. मागील वर्षाचे आकडे पाहता 2024मध्ये 18वा हप्ता 5 ऑक्टोबर रोजी जाहीर करण्यात आला होता, तर 2023मध्ये 21वा हप्ता 15 नोव्हेंबर रोजी जाहीर करण्यात आला होता. त्यामुळे यंदा दिवाळीचा मुहूर्त साधला जाण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्रातील शेतकरी असाल आणि तुम्हाला 21वा हप्ता हवा असेल तर काही अत्यावश्यक गोष्टींची पूर्तता करणे गरजेचे आहे. खालील चुका केलेल्या शेतकऱ्यांना या हप्त्याचे पैसे मिळणार नाहीत. eKYC पूर्णतः जर तुम्ही eKYC प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. हे करणे आता बंधनकारक आहे. आधार लिंक नसणे, तुमचा आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला नसेल किंवा बँक तपशिलातील चुका, बँक खाते क्रमांक किंवा IFSC कोडमध्ये कोणतीही चूक असल्यास, बँक खाते बंद असणे, तुमचे बँक खाते सक्रिय नसून बंद झाले असल्यास किंवा वैयक्तिक माहितीतील त्रुटी, तुमच्या नावामध्ये, पत्त्यामध्ये किंवा अन्य वैयक्तिक माहितीमध्ये कोणतीही चूक असल्यास तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधानांची कृषी क्षेत्रासाठी नवीन घोषणा. शेतकऱ्यांसाठी आणखी एक मोठी बातमी म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 11 ऑक्टोबर रोजी कृषी क्षेत्राला बळकटी देण्यासाठी रुपये 42,000 कोटींहून अधिक खर्चाच्या योजना आणि प्रकल्पांचे उद्घाटन केले. यामध्ये प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना आणि डाळींमध्ये आत्मनिर्भरतेसाठी PM mission या प्रमुख योजनांचा समावेश आहे, ज्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यातही मदत करतील. लाभार्थी यादीतील स्टेटस कसा तपासाल? तर मित्रांनो, काही मुद्दे आहेत ते आता आपण जाणून घेऊयात. नंबर 1, तुम्ही 21व्या हप्त्यासाठी पात्र आहात की नाही हे तपासण्यासाठी खालील सोप्या पायऱ्या वापरा. नंबर 2, सर्वात आधी pmkisan.go.in या अधिकृत वेबसाईटवरती जा. नंबर 3, होम पेजवर शेतकरी कॉर्नर सेक्शन निवडा.
लाभार्थी यादीवर क्लिक करा. नंतर तेथे तुमचे राज्य, जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. शेवटी रिपोर्ट मिळवा वर क्लिक करा. या यादीत तुमचे नाव असल्यास आणि तुम्ही सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यास असल्यास तुमचे पैसे लवकरच बँक खात्यात जमा होतील.